राखण देतो ती पाहून करून घे. नारळ कोंबडा राखण देत आहे ते मान्य करून घे. जातील येतील का नंतर फोडशील?
आधी ना.
एवढं कशाला काढतोस? देवाना तेवढा उड.
सकाळचं वातावरण बघा मंडळी, मस्त वाटतं एकदम. सकाळ सकाळ सूर्यदेवांचं पण दर्शन झालंय आणि मस्त सुंदर. तर नमस्कार मंडळी, मी सर्वेश्वर #swargnagari kokan आपल्या कोकणी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, पावसाचे दिवस आहे आणि पावसाचे दिवस म्हटले की माहितीच आहे तुम्हाला मिरगाची राखण. तर आज आहे मिरगाची राखण द्यायला मी गावी आलो आहे. तर मिरगाच्या राखणीचा व्हिडिओ असणार आहे. मागच्या वर्षी तुम्ही बघितलाच असाल मिरगाची राखण. तर आता सकाळ सकाळ उठलोय, अजून आंघोळ पण नाही केली. आधी म्हटलं फुलं आणूया, तर फुलं बघतो कुठं भेटतायत काय. फुलं तर भेटणार नाही, पण कुड्याची फुलं भेटली ना तर यावेळेस देवाला कुड्याची फुलांनी पूजूया. तर आपल्याला देवपूजा करायची, आता देवपूजा करतो आणि त्यानंतर मग दुपारी आपल्याला राखण द्यायला जायचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बनवून राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे ना व्हिडिओवर. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्याला इथे एक आहे ना कुडी भेटलंय. भरपूर कुड्याची झाडे दिसली, पण एका पण कुडीवर फुलं नव्हती. हा एक कुडे, त्याच्यावर आपल्याला फुलं भेटले. तर आता आहे तेवढी काढून घेतो. आणि मस्त सकाळचं वातावरण आहे, एकदम भारी वाटतंय. मुंबईला उठल्यावर सकाळी गर्दी बघायला भेटते ट्रेनची, बससाठी. पण गावी आहे ना एकदम सुखी जीवन, फक्त जगता आलं पाहिजे. चला फुलं काढून घेतो आधी, नंतर आपल्याला देवपूजा पण करायची आहे. आणि मग आपल्याला अजून पुढे कामं पण बाकी आहे, ती पण करायची आहेत. सर्वात आधी देवपूजा करून घेऊया. बापरे, ही बघा एवढी फुलं भेटले. थोडीशी अजून बघतो आणि मग घरी जातो. म्हणजे फुलं काढून तर झाले, हे बघा. तर आता जातो घरी आणि पुढच्या तयारीला लागतो.
तर म्हणजे चाललो आहे संध्याकाळचे आता वाजतायत 3 आणि आता चाललो आहे आपण राखण द्यायला. दरवर्षीप्रमाणे आपली मिरगाची राखण असते. तर चाललो आहे आता जुन्यावाडीत, जिथं आपली राखण देतो. तर चला पुढचे व्हिडिओ बघतच राहा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला आणि व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक शेअर करा. मंडळी पावसातून बघा फाटी कशी लावली, ही अशीच पावसात ठेवणार. असे केल्यावर आहे ना पाणी राहत नाही, म्हणजे जास्त भिजत नाही. फाटी भिजतात पण ती एक वर्ष तरी टिकतात, कारण मग भिजल्यावर मग भुसा लागतो लाकडाला, फाट्यांना, म्हणून अशी लावून ठेवतात. दुपारचं वातावरण बघा किती ऊन पडलंय, पाऊस आहे आणि ऊन बघा किती पडतंय. तर तुम्हाला तर माहिती आहेच, मागच्या वर्षीची व्हिडिओ जर बघितली असेल तर माहिती असेल तुम्हाला, कोंबड्याची राखण असते. त्या बघा इकडं कोंबडा घेतला आहे पिशवीतून, कारण बघत राहतात ना सर्व, म्हणून मग पिशवीतून आणला आहे. आणि उडून उडून गेलं तर परत शोधतंय कोण, म्हणून पिशवीतून घेऊन आलं आहे. बघा कोंबडा, कोंबडा म्हणजे तलंग आहे कोंबडा. हां उडाली बिडाली तर हे बघा तलंग आहे तलंग. म्हणजे बघा किती रान झालं आहे, साफसफाई नाही, तर भरपूर रान झालं आहे. आपल्यासोबत बघा सुयोग आला आहे आणि संकल्प यावर्षी नवीन चेहरा दिसतोय, कारण सुयोग आहे ना दरवर्षी असतो आपल्यासोबत राखण द्यायला, म्हणजे सोबत लागतं ना एक माणूस, तर सुयोग येतो. पण संकल्प यावर्षी नवीन आला आहे, त्याला दाखवतो आमचे राखण कसे देतात. एक तर आपले लोकेशन आले जागा, हा इथं काजू, काजूच्या इथं आपण इथं राखण देतो. तर चला आता पटापट सर्व तयारी करून घेऊया आणि मग दाखवतो तुम्हाला पुढचे व्हिडिओ.
राखण देता ती पाहून करून घे. नारळ कोंबडा राखण देता ते मान्य करून घे. जातील येतील हिंडतील फिरतील अगदी सुखाचं सांभाळ. वर्षाची ही राखण आहे. नारळ फोड.
त्याच्यावर खोबऱ्याची शेट हा या.
कुठलं नारळ आहे?
पण सगळं कशाला काढतोस? देवाना तेवढा उड.
हां, मग जो करेल त्यांनी व्हिडिओ बघा आणि तसं करा.
नारळ पण आ उचल, आ उचल, इकडचा गुलप.
का?
काय म्हणजे इकडं घे एका साईडला.
त्याच्यावर काही कापतो?
मग मग कशावर? इथं एका साईडला घे.